एकच वादा, एकच वादा.
माझी लाडकी बहीण योजनेचे नवापूरचे तालुकाध्यक्ष तथा नवापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ते धानोरा गावामध्ये प्रचार सुरू केला असून घरोघरी दुकानांमध्ये मतदारांना भरतभाऊ गावित यांना मतदान करण्याचं आवाहन पदाधिकारी करत आहेत. यावेळी सर्वत्र घड्याळ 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 चिन्हे दिसत होते. मतदान मशीनचे डेमो घेत भरतभाऊ गावित यांचे एक नंबर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी करताना दिसून येत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जयघोष करण्यात येत असून एकूच चालू भरतभाऊच चाले, एकूच चाले घड्याळच चाले, एकच वादा भरतदादा, सबसे साधा भरतदादा अशा घोषणांनी परिसर दणाणला होता. यावेळी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण सभापती सौ संगीताताई भरत गावित, डॉक्टर जयश्रीताई गावित, नीताताई वसावे, सुनीताताई गावित, नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मनोहर भाऊ नगराळे, सामाजिक कार्यकर्ते अंबादास आतारकर, कुणाल शाह, उमेश पाटील, कनिष्क गावित, सागर आतारकर, संजय गावित, धानोरा सरपंच प्रकाश पाडवी, नंदुरबार पंचायत समिती सभापती सुनील वसावे, सुनील पाडवी, मोहन वसावे, सुनील पाडवी, ग्रामपंचायत सदस्य आकाश तिजवीज, गोलू चौधरी, विलास वळवी, किसन वळवी, आकाश पाडवी यांच्यासह धानोरा गावातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.